नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये दिवसेंदिवस खूप सारा कामाचा व्याप हा वाढत आहे. त्याच्यामुळे आपल्याला जे नवनवीन येणाऱ्या जे कार्यक्रम असतील किंवा कुठली माहिती असेल तर ती मी Active अंगणवाडी चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला देण्याचा प्रयत्न करत असेल. त्याच पद्धतीने आता हा एका वर्षात भरायचा फॉर्म आहे. तत्पूर्वी भगिनींनो थोडा परिहार देते की गेल्या 5 ते 6 दिवसापासून माझी तब्येत खराब असल्याकारणाने मी आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या व्हिडिओ करू शकले नाही, परंतु आता मात्र मी नक्कीच तुमच्यासाठी व्हिडिओ ह्या करत राहणार. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता मी आपल्याला लाईव्ह संवाद देखील साधू शकते आणि त्या पद्धतीने तुमच्या खूप साऱ्या समस्या असतात तर त्या चॅनलच्या माध्यमातून जे मला शक्य आहे त्या मी नक्कीच सोडवण्याचा प्रयत्न करणार. फक्त तुम्ही जे मी लाईव्हच्या व्हिडिओ करणार तसं आपल्या चॅनलला पोस्ट केली जाईल, त्या पद्धतीने आपण जुडा आणि व्हिडिओ अवश्य आणि व्यवस्थित पूर्ण पहा, जेणेकरून तुमची एखादी समस्या देखील त्याच्यामध्ये येऊ शकते. आणि त्याचनंतर भगिनींनो की आपण आज जो मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून जी माहिती देणार आहे किंवा जे आहे तर तुम्हाला कदाचित असं वाटेल की ताई आपण फक्त काम सांगता, दुसरं काहीच सांगत नाही. तर भगिनींनो, हा राष्ट्रीय उपक्रम आहे, त्यापेक्षा हा उपक्रम आपण स्वतःसाठी कशा पद्धतीने करू शकू तर आपण निरोगी राहू शकतो. तुम्हाला थोडक्यात लक्षात आलं असेल की उद्या 21 जून म्हणजे आपला राष्ट्रीय योगा दिवस, ज्याला आता आंतरराष्ट्रीय योगा दिवस म्हणून देखील घोषित करण्यात आलेला आहे. तर हा दिवस हा फक्त आपण एक दिवस म्हणून न पाहता हा दिवस आपला आरोग्यासाठी देखील महत्त्वाचा आहे. उद्या आपल्याला वटसावित्री पौर्णिमेची सुट्टी आहे, परंतु आपण हा फॉर्म किंवा आपण हा कार्यक्रम 22 नंतर देखील 5-6 दिवस घेऊ शकतो आणि आपल्याला कार्यक्रमच्या माध्यमातून लोकांपर्यंत संदेश देखील आपण देऊ शकतो. पण स्वतःसाठी भगिनींनो, आता मूळ मुद्दा असा आहे की योगा हा आपल्या शरीरासाठी किती आवश्यक आहे. आपण वेगवेगळ्या आजारांशी झुंजत असतो, तर त्या आजारांमध्ये जर तुम्ही योगा करत असाल तर तुम्ही फिट राहत असाल तर नक्कीच तुम्हाला वेगवेगळ्या व्याधीपासून, वेगवेगळ्या आजारापासून लांब राहता येणार आहे. कारण की आपण सगळे जे महिला वर्ग आहे तर आपल्याला खूप जास्त करून आपल्याला योगाची गरज आहे. आपल्याला वेळात वेळ काढून आपण खूप सारं शासनाचे काम काही मोबदला देऊन करतो, काही विना मोबदला करतो, परंतु भगिनींनो हे जे काम आहे हे आपल्यासाठी करा, आपल्यासाठी आपल्याला हे करून घ्यायचं आहे. म्हणून मी एवढी बडबड केली, तुम्ही मला ऐकून घेता म्हणून केली. आणि आता व्हिडिओला सुरुवात करते. तर आपला मुद्दा काय आहे की आपल्याला योगा दिवस, जो आपल्याला योगा दिवस भरायचा आहे, प्रत्यक्षामध्ये आपल्याला कार्यक्रम घेतल्यानंतर तो योगा दिवस आपल्याला भरून घ्यायचा आहे. तर तुम्हाला हे कार्यक्रमाचं मॉड्यूल दिसत आहे, ते कार्यक्रमाच्या मॉड्यूलमध्ये आपल्याला त्याच्यासाठी जायचं आहे. बघा, आता आपण त्याच्यावर क्लिक करणार आहोत. याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला सगळ्यात प्रथम तुम्ही बघू शकता पहिलं जो ऑप्शन आहे योग दिवस, तर आपल्याला याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमचा कोड नंबर हा ब्लँक झालेला असेल.
इथं फक्त तुम्हाला तारीख बदल करायची आहे. त्याच्यानंतर तुमच्या कार्यक्रमा म्हणजे जे आपण आता योगा दिवस घेणार आहोत, आता मी तुम्हाला आधीच व्हिडिओच्या माध्यमातून आठवण करून देण्यासाठी सांगत आहे की तुम्हाला फॉर्म कसा भरायचा आहे. तर बघा, इथं तुम्हाला आधी दिनांक क्लिक करायची. बघा, आता करूनच दाखवते. या पद्धतीनं कॅलेंडर ओपन होईल. आज 20 तारीख आहे, त्याच्यामुळे 20वर ब्लँक राहील. परंतु जर आपण कार्यक्रम समजा आपला ज्या तारखेला होईल त्या तारखेला तुम्ही तो भरू शकता. 24ला घेऊ शकतो, 25ला घेऊ शकतो. त्याच्यानंतर आपण शनिवारी देखील हा कार्यक्रम घेऊ शकतो, फक्त रविवार सोडून. मुळात आपल्याला कामाचा इतका लोड आहे, त्याच्यामुळे आपण रविवारी कुठलं काम करायचं, त्याच्यामुळे तुम्ही हा कार्यक्रम 22, 24, 25 तसं आपल्याला कार्यालयाकडनं सांगण्यात येईल की 5 ते 6 दिवस हा योगाचा कार्यक्रम घेऊन फॉर्म तुम्ही 5 ते 6 दिवसामध्ये सबमिट करायचा आहे. मग जी तारीख येईल त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं किंवा तुमचा कार्यक्रम घेतला गेला आणि नंतर जरी तुम्ही भरत असाल तरी तो फॉर्म एका महिन्याच्या आस हा भरला जातो. म्हणजे फक्त 30 जूनपर्यंत हा फॉर्म भरला जाईल. फक्त तुम्हाला तारखेवर क्लिक करायचं आहे. आता मी 20 तारखेला व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला फक्त आठवण देण्यासाठी म्हणून माझा व्हिडिओ हा करून देत आहे, तर तुम्हाला फक्त त्या तारखेवर मग ओके करायचं आहे. आता आजचंच कॅलेंडर ओपन होईल. पुढचं कॅलेंडरसाठी आपल्याला पुढच्या दिवसाची वाट बघावी लागणार. उद्या आपल्याला सुट्टी आहे, त्याच्यामुळे मी परत एकदा सांगते की आपल्याला हा कार्यक्रम आपण 22, 24, 25, 26 म्हणजे 5 ते 6 दिवसापर्यंत आपण हा कार्यक्रम आपल्या याच्यानुसार राबवतो आणि हा कार्यक्रम राबवत असताना आपल्या आयुष्यामध्ये देखील तो राबवणं तेवढंच महत्त्वाचं आहे. फक्त राष्ट्रीय उपक्रम म्हणून योगा दिवसाकडे न पाहता तुम्ही स्वतःसाठी देखील करा. ती इतर माहिती देत असताना फॉर्म कसा भरायचा आहे देखील तुम्हाला सांगत आहे. त्याच्यानंतर तारीख झाल्यानंतर ओकेवर क्लिक करायचं. आता मी काहीच करणार नाही, कारण हा फॉर्म भरायचा नाही. त्याच्यानंतर बघा, आता इथं तुमच्या ह्या कार्यक्रमाला तुमच्या गरोदर माता किती उपस्थित आहे, तर मग आपल्याला काय करावं लागणार बघा. आता तुम्हाला सगळा फॉर्म भरूनच दाखवते. मग इथं आपल्याला हे कट करावे लागणार. समजा आता माझ्या इथं 5 माता उपस्थित असतील, समजा माझ्या इथं स्तनदा माता ह्या 4 उपस्थित असतील, 3 ते 6 वर्ष वयोगटाचे मुलं समजा माझे 22 उपस्थित असतील. आता हे मी तुम्हाला एक फॉर एक्झाम्पल म्हणजे उदाहरण सांगत आहे. किशोरवयीन मुली समजा माझ्या आता मागच्या वर्षी 10 होत्या, आता कदाचित कमी पण होतील किंवा जास्त पण होऊ शकतील. म्हणजे जी उपस्थितीचं प्रमाण आहे ते भरायचं आहे. अंगणवाडी सेविका तर एकच राहणार, मदतनीस पण एकच राहणार. आणि जर NM तुमच्या कार्यक्रमाला येत असेल तर तुम्हाला इथं कट करून इथं एक आकडा टाकावा लागणार. आशा कार्यकर्ती यांना पण बोलवायचं आहे. महिला परीक्षिका जर आपल्या सुपरवायझर इथं आल्या तर त्यांचा देखील आकडा येऊ शकतो. पण दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की महाराष्ट्रामध्ये खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. मी बोलत बोलत असताना व्हिडिओच्या माध्यमातून मध्ये मध्ये सांगत असते की एका परीक्षिका मॅडमकडे 4-4 बीट आहेत, तर त्याच्यामुळे त्या कुठं पोचतील, खूप कठीण आणि गहन प्रश्न आहे, तरी देखील अंतर्गत भरती निघत नाही. हा तर त्याचा पुढचा मुद्दा आहे. आणि त्याच्यानंतर CDPOकडे देखील जर म्हटलं तर एका CDPO साहेबांकडे देखील तीन तीन प्रकल्प आहेत, चार चार प्रकल्प आहेत. आमच्याच तालुक्याची गोष्ट सांगते, आमच्या साहेबांकडे चार तालुके आहेत, त्याच्यात सहा प्रकल्प येतात. म्हणजे खूप खेदाची गोष्ट आहे. जर आले तुमच्याकडे येत असतील तर तुम्ही इथं साहेब जर आले उपस्थित असतील तर एक साकडा टाका आणि एवढं सगळं भरून मग तुम्हाला फॉर्म हा सबमिट करायचा आहे. एवढंच आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. फॉर्म अगदी एका मिनटात भरला जातो, पण तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मला ज्या ज्या काही गोष्टी असतात त्या सांगाव्याशा वाटतात. तुम्ही सगळ्या माझ्या भगिनी आहेत म्हणून व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्याशी बोलत असते. आणि तसंच बघायला गेलं तर 6 दिवस झाले तुमच्याशी माझं बोलणं झालं नाही, म्हणून मला असं वाटलं की आज थोडं सविस्तररित्या तुमच्याशी बोलावं. आणि आता तसं जसं मला बरं वाटेल त्या पद्धतीने मी तुमच्यासमोर लाईव्हच्या रूपाने येण्याचा प्रयत्न नक्कीच करणार. ती सुविधा माझ्या घरात आता बसलेली आहे, त्याच्यामुळे लाईव्ह नक्कीच करू शकते. तशी पोस्ट चॅनलला येईन, परंतु भगिनींनो त्यासाठी तुमची साथ देखील महत्त्वाची आहे, तुमच्या कमेंट देखील अपेक्षित आहे. त्याच्यामुळे एवढ्या 5-6 दिवसामध्ये काही कमेंटला उत्तर दिलं गेलं नसेल तर मी तुम्हाला नक्कीच सांगू इच्छिते की मला माझ्या तब्येतीमुळे देता आलं नाही. तर भगिनींनो, अशा पद्धतीने तुम्हाला योगा फॉर्म सबमिट करायचा आहे आणि वर्षातून एकदाच हा फॉर्म भरायचा आहे. हे काम आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये करावंच लागणार आहे. त्याच्यामुळे अगदी 1 मिनिटाचं काम आहे, परंतु मी तुम्हाला व्हिडिओ खूप मोठा करून सांगितला. तर आजच्या व्हिडिओपुरता एवढंच. धन्यवाद.